twenty-six verses twenty-six to twenty-eight we shall read, and I'll request some of you please read this for the congregation. मत्तय अध्याय सव्वीस सव्वीस व अठ्ठावीस आपण ह्या वेळेस वाचूया.
मग ते भोजन करत असताना येशूने भाकर घेतली व आशीर्वाद देऊन ती मोडली आणि शिष्यांना देऊन म्हटले, घ्या, खा, हे माझे शरीर आहे. आणि त्याने प्याला घेतला व उपकार स्तुती करून तो त्यांना दिला व म्हटले, तुम्ही सर्व ह्यातून प्या, हे माझे नव्या कराराचे रक्त आहे. हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांकरता ओतले जात आहे.
Amen. Thank you very much. प्रभूने दिलेले जे विधी आहेत ख्रिस्ती मंडळीला, प्रोटेस्टंट मंडळीला, ते दोनच विधी आहेत, बाप्तिस्मा आणि प्रभू भोजन. The Lord has given just two uh, institutions or two ordinances to the church. One is baptism and the other is Lord's Lord's Supper or Lord's Table. And those who have uh, believed in the Lord, committed his life to the Lord, uh, they, they take baptism to show that they belong to the Lord. And continually we, in the Lord's congregation, we um, we participate and we take Lord's Supper to show our commitment to the Lord and that we have assurance from the Lord that He has saved us. आणि आपण जे सर्व तारलेले आहोत आणि आपलं जीवन ज्यांनी समर्पित केलेलं आहे असे सर्व बाप्तिस्मा घेतात आणि बाप्तिस्मा घेतलेले जे प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य आहेत ते मंडळीमध्ये सामील होतात आणि मंडळीमध्ये येऊन जे आहे त्यांचं समर्पण, ख्रिस्ताबद्दलचं समर्पण ते दाखवतात. आणि आपण मेजाजवळ येतो त्या खात्रीने आणि निश्चिततेने येतो की ख्रिस्तामध्ये आपल्याला विसावा, आशा आणि सांत्वन प्राप्त झालेलं आहे, मुक्ती प्राप्त झालेली आहे. We come to the table with the assurance that He has saved us for everlasting life. आणि ह्याच निश्चित निश्चिततेने आणि ह्या खात्रीने आपण ह्या मेजाजवळ येतो की ख्रिस्ताने जे आहे ती पेनाल्टी, ती खंडणी देऊन आम्हाला विकत घेतलेलं आहे आणि आता आम्ही मरणात व जीवनामध्ये सदैव प्रभूचे आहोत. With the assurance we come to the table that we are His in life and death, we belong, our body and soul belong to Lord. आणि आज ह्या सकाळच्या वेळेस सुद्धा आपण ह्या ठिकाणाहून हे शिकतो की प्रभू येशू ख्रिस्ताने हा नवान नवीन करार केलेला आहे. नवीन कराराचं रक्त त्याच्या त्या नवीन कराराच्या रक्ताद्वारे किंवा त्याच्या रक्ताने नवीन करार प्रस्थापित केलेला आहे आणि इथे सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्या सर्व पापांची क्षमा केलेली आहे.
आणि ह्या अ, उद्देशाने आणि ह्या खात्रीने आपण मंडळी म्हणून ह्या विधीमध्ये सामील होऊया. With the assurance and certainty that Jesus paid the penalty and he forgave all my sins, with this assurance we come to the table. ह्या वेळेस आपण अ, प्रभू भोजनामध्ये सामील होऊया. And I will request Brother Amit and Brother Prashant to please distribute the bread and the wine. द्राक्षरस व अ,